देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या सुतोवाचानुसार लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पुन्हा एकदा छाननी केली जाणार आहे. ज्या अर्जाच्या तक्रारी प्राप्त आहेत अशा अर्जाची पुन्हा एकदा पडताळणी केली जाणार असून निकषात न बसणाऱ्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेच्या 2 कोटी 34 लाख लाभार्थी आहेत. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 1,500 रुपये दिले जातात. लवकरच ही रक्कम मित्रांनो 2100 प्रमाणे देण्यात येणार आहे. त्याआधी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. मात्र सरकारला सर्व अर्जाची छाननी करणे शक्य नसल्यामुळे या अर्जासंदर्भात ज्या अर्जासंदर्भात तक्रार आलेली आहे त्याच अर्जाची छाननी केली जाणार आहे. हे लक्षात घ्या मित्रांनो, ज्या अर्जाच्या संबंधात तक्रार सरकारकडे आहे त्याच अर्जाची छाननी केली जाणार आहे अशी बातमी आहे. त्याचबरोबर असंही पडताळणी करण्यात येणार आहे की ज्या महिलांच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त जमीन मिळेल व एका कुटुंबातील 2च महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे व घरात 4 चाकी जर तुमच्याकडं कुठलं वाहन असेल तर तुम्ही यासाठी अपात्र ठरू शकता. ज्या लाभार्थ्यांना आधीपासून लाभ मिळाला आहे त्यांना आता अनेक टप्प्यांना समोर जावे लागणार आहे. तपासणीच्या अनेक टप्प्यांना ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदाराने दाखल केलेल्या इतर संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. अधिकारी पडताळणीसाठी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देण्याची शक्यता आहे. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचा समावेश असू शकतो. लाभार्थ्यांनी केलेले दावे ओळखीसाठी सरकार त्यांच्या डेटाची तुलना मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड किंवा आधार लिंक डेटा अशा अधिकृत डेटासोबत लिंक करून तपासून पाहेल. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.